नमस्कार, मी माया तळणकर, नांदेड. जुलै महिन्याच्या आजच्या उपक्रमामध्ये मी विशेष पाच शेर सादर करणार आहे आपल्या परिवारातील गझलकारांचे, मला जे आवडले ते. तत्पूर्वी gajhalpravinya परिवारांचे gajhalguru आदरणीय श्री pravinpujari सर, कुशल तंत्रज्ञ आणि गझलकार PK उर्फ प्रणव बनसोडे सर आणि माझ्या सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून पहिला शेर सादर करते. परिवारातील ज्येष्ठ अनुभवी गझलकारा नीलिमाताई कदम यांचा वनहरणी या वृत्तातला. ऐका तर. ह्याच्यासाठी त्याच्यासाठी, ह्याच्यासाठी त्याच्यासाठी जीवनभर तो पळत राहिला. अखेर नव्हते सोबत कोणी, अखेर नव्हते सोबत कोणी, तोच एकटा जळत राहिला, तोच एकटा जळत राहिला. एखादी व्यक्ती ती दुसऱ्याच्या भल्यासाठी धडपडते, मात्र तिचा शेवट झाल्यावर त्याच्यासोबत कोणीही राहत नाही. किमान तो जळेपर्यंत सुद्धा तिथे कोणी थांबत नाही. समाजातील हे वास्तव नीलिमाताईंनी या ठिकाणी विदित केलेले आहे. खूप सुंदर ताई. आणि ह्यानंतर आता दुसरा शेर सादर करते आसावरीताई जाधव यांचा आनंदकंद या वृत्तातला. ऐका तर. पाण्याशिवाय जर का गेले सुकून वावर, पाण्याशिवाय जर का गेले सुकून वावर, उपयोग होत नसतो भिजवून त्यास नंतर, उपयोग होत नसतो भिजवून त्यास नंतर. बरोबरच आहे आसावरीताई. बैल गेला आणि झोपा केला असंच व्हायचं, कारण शेत वाळून गेल्यावर त्याला कितीही पाणी दिलं तर ते थोडेच अंकुरणार आहे. खूप छान बोध दिला शेरामधून. आणि ह्यानंतर आता तिसरा शेर सादर करते. परिवारातील प्रफुल्लित व्यक्तिमत्वाच्या गझलकारा निशाताई दळवी यांचा हरिभगिनी या वृत्तातला. ऐका तर. निशाताईसारखा थोडाच मला शेर सादर करता येणार आहे. नट्टापट्टा लपवत नाही, नट्टापट्टा लपवत नाही अंतरातल्या दुःखाला, घाव उराचा दिसतो आहे हसत आरसा बघताना, घाव उराचा दिसतो आहे हसत आरसा बघताना. नट्टापट्टा करून आपण आपल्या अंतःकरणातले दुःख झाकू शकत नाही. थोडक्यात निशाताईच्या भाषेत सांगते, लाख छुपाओ छुप न सकेगा राज कितना गहरा, लाख छुपाओ छुप न सकेगा राज इतना गहरा, दिल की बात बता देता है असली नकली चेहरा. हेच निशाताईला त्याच्या शेरामधून सांगायचं आहे. आणि ह्यानंतर आता चौथा शेर सादर करते. परिवारातील ज्येष्ठ गझलकार आदरणीय श्री विजय घोसाळकर सरांचा बागेश्वरी या वृत्तातला. ऐका तर.
तुझ्या सोबतीने सखी गीत झाले, तुझ्या सोबतीने सखी गीत झाले, सुखाचे पहा छान संगीत झाले, सुखाचे पहा छान संगीत झाले. प्रेमाची रुची वेगळीच असते, अवीट गोडी दुधाची, आणि या दुधात साखर पडल्यानंतर त्याची लज्जत विचारायलाच नको. खूप गोड शेर सर, साखरेसारखा. आणि ह्यानंतर आता पाचवा शेर सादर करते. परिवारातील तरुण तडफदार आणि उत्साही गझलकार PK उर्फ प्रणव सरांचा आनंदकंद या वृत्तातला. ऐका तर. आहे मनात जे जे, आहे मनात जे जे, बोलेन तेच रसना, संवाद साधला अन झाली नवीन रचना, संवाद साधला अन झाली नवीन रचना. यात PK sir सांगतात की तुमच्या पोटात आहे तेच तुमच्या ओटाबाहेर पडेल आणि तेच जे तुमच्या मनात आहे तेच विचार तुमच्या बोलण्यातून स्पष्ट होतील. जर तुम्ही चांगले संबंध ठेवले, संवाद चांगला साधला तर नवनिर्मितीसाठी ते पोषकच असणार. वा सर, खूप सुंदर संदेश दिला शेरामधून, धन्यवाद.